थोड्या वेळापूर्वीच आपण एक बातमी प्रसारित केली होती. युवक काँग्रेसने जे काही आंदोलन इथं छेडलेलं आहे नवी मुंबई काहीतरी कर नवी मुंबईकर याच्या अंतर्गत स्वाक्षरी मोहीम नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी हॉस्पिटलच्या समोर इथं लावलेली आहे. आता प्रथम संदर्भ रुग्णालय आहे आणि याच करताना अशी बातमी केल्याच्यानंतर आम्ही एक पेशंट बघितला, तर अनिकेत म्हात्रे यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत की एक्झॅक्टली तो विषय काय आहे. अनिकेतजी, काय विषय आहे हा? तो आ- आता पेशंट मी बघतोय की जखमी आहे आणि तो आता तुमच्या तुमच्याकडे आलेला आहे. एक्झॅक्टली काय विषय आहे?
हे अ, नेकाल अहिरवाल म्हणून एक पेशंट आहे. हे राहतात कलोली नाक्यावर राहतात. हे आपण बघायला यांना स्वेलिंग झालेली होती. मागच्या शनिवारी मला वाटतं स्वेलिंग झाली होती, हातावर झाली होती. त्यांना फोडी आलेली आहे, ते इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्यांना अ, मला वाटतं ऑर्थोपेडिकची गरज आहे या ठिकाणी. आता यांनी सांगितलं की आम्हाला इथे ट्रीटमेंट चालू होती आणि अचानक आज सांगतायत की केएम हॉस्पिटलला जा. तर अशी परिस्थिती महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आहे. बहुतांश जे पेशंट येतात महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना मुंबईला केएम किंवा सायन हॉस्पिटलला पाठवण्याचं काम इकडचे डॉक्टर करतात.
असे किती पेशंट तुमच्या इकडे सकाळपासून आलेले आहेत?
अनेक पेशंट्स आले. मी तर सांगतो, आता मी जवळपास सात आठ पेशंट्सला भेटलो. आता यांच्या आधी एक अ, मला वाटतं एक ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनाही देखील तसं सिटी स्कॅन, इथे एमआरआय होत नव्हतं, तर एमआरआय साठी त्यांना बाहेर पाठवलं गेलं. असे विविध केसेस आहेत, ते येतात एक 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 समोर. आता आपल्यासमोर आपल्यासमोर प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याशी जर तुम्ही अ, चर्चा केली तर बरं होईल असं.
अ, क्या आपको तकलीफ था इसमें और आपको आप कहाँ रहते हो, मुझे बताया, आपका नाम बताओ.
मैं इनके सामने नौकरी में रहता था, हमारे स्टेशन पे रहता जी.
हाँ, रवाले में. क्या हुआ था बताइए.
इतने सब इसमें मेरे को फोड़ी हो गया था, फोड़ी से रिजेक्शन कर दिया. तो डॉक्टर साहब को दिखाया इधर, पहले उधर दिखाया अपना प्राइवेट में, तो बोले दवा गोली दे, उस पर आराम नहीं हुआ. फिर रात में इधर मैं आया आठ नौ बजे, तो डॉक्टर से बोले इधर, बोले डॉक्टर से इसको पूरा फाड़ना पड़ेगा. बोला ठीक है करो सब. तीन जगह पूरा फाड़े, ऐसा चीरा मारे थे. फिर उन्होंने बोले कि वो इधर भर्ती होने का है, तो मैं बोला ठीक है, भर्ती हो जाएगा साहब, बच्चे लोग हैं उनको वो औरत भी काम पे जाती है, तो मैं घर पे रहूँ तो कम से कम वो लोग काम पे देख सकते हैं, है ना. आज आया तो बोलते सब इधर नहीं होगा काम, आप के में जाओ, ऐसे बोले सब.
अ, तर तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे ऑर्थोपेडियन सुद्धा साधारणपणे नाहीये. अ, महानवी मुंबई महानगरपालिका हॉस्पिटलमध्ये गरजू गोरगरीब कामगार वर्गातली लोक इथे येतात, त्यांच्यावर अर्धवट उपचार करून त्यांना केईम सारख्या मुंबई ठिकाणी सांगव सांगतात सांगितलं जातं की जावा तिकडं अ, उर्वरित उपचारासाठी. तर ही कुठेतरी आधुनिक शहर, स्वच्छतेच्या प्र- प्र- प्रमाणपत्र क्रमांक केंद्र शासनाचा पुरस्कार मिळालेलं शहर, या नवी मुंबई महानगरपालिकेला कुठेतरी, या नवी मुंबई शहराला कुठेतरी अधोगतीकडे घेऊन जाण्यासाठी आरोग्याच्या आरोग्य सुविधेच्या माध्यमातून हा प्रयत्न चालू आहे की त्या प्रशासकीय यंत्रणेचा आणि राजकीय यंत्रणेचा, असा काय सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. धन्यवाद.